खंडणीची मागणी मुंडेंच्या कार्यालयात, राजीनाम्यानंतर सुद्धा dhananjay munde अडचणीत येणार का? आकाचा आका अडचणीत येण्याची शक्यता. धनंजय मुंडेंकडे खरं तर santosh deshmukh हत्या प्रकरण आता वळण्याची शक्यता. मुख्य सूत्रधार धनंजय मुंडेच आहेत का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सरपंच santosh deshmukh हत्याकांडात आकाचा आका अडचणीत येऊ शकतो. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याच्या जबाबामुळे त्याच्या भूमिका स्पष्ट होण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्याच्या जबाबात नेमकं काय म्हटलं गेलंय, काय समोर आलंय सगळं? santosh deshmukh हत्या प्रकरणात आता आकाचा आका अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्याला कारण ठरले आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याचा जबाब. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यानं जबाबात नेमकं काय म्हटलंय आणि खंडणी प्रकरणात मुंडेंचं टेन्शन का वाढले, पाहूयात सविस्तर या सगळ्या गोष्टींविषयीचा हा एक ट्रेंड मराठीचा स्पेशल रिपोर्ट. सरपंच santosh deshmukh हत्येसाठी कारणीभूत ठरलेल्या खंडणी प्रकरणाचे धागेदोरे आता मुंडेंपर्यंत पोहोचत असल्याचं चित्र आहे. वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे एकदा दोनदा नाही तर तब्बल 6 वेळा खंडणी मागितल्याचं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी अर्थात सुनील शिंदेच्या तपासातून ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्यात. आरोपपत्रात खंडणीसाठीची जी बैठक आहे तर ती धनंजय मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात झाल्याचा उल्लेख देखील त्या आरोपपत्रात केलाय. दुसरीकडे आरोपपत्रात कराडनं धनंजय मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात आणि सातपुडा बंगल्यावरून खंडणी मागितल्याचं समोर आलंय. त्यामुळे खंडणी प्रकरणात मुंडेंचा स्पष्ट सहभाग असल्याचा आरोप दमानिया यांनी सुद्धा केलाय. तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा स्पष्ट सांगितलंय की पहिली बैठक जी आहे ती धनंजय मुंडेंच्या कार्यालयात झाली आणि एक नंबरचा जो आरोपी अर्थात वाल्मिक कराड जो आहे तर तो धनंजय मुंडेंच्या वतीनंच काम करत होता. त्यामुळे मुख्य सूत्रधार या सगळ्या हत्येचा म्हणता येईल धनंजय मुंडेच असल्याचा सुद्धा आरोप मनोज जरांगे पाटलांनी लावलाय. आतापर्यंत सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा स्पष्ट सहभाग समोर येत नव्हता. मात्र आता धनंजय मुंडेंचा शासकीय बंगला आणि जगमित्र कार्यालयातून खंडणी मागितल्याचं उघड होताना पाहायला मिळतंय. त्यामुळं धनंजय मुंडेंची चौकशी होणार का? धनंजय मुंडेंना सह आरोपी केलं जाणार का? santosh deshmukh हत्या प्रकरणाचे सगळे धागेदोरे धनंजय मुंडेंपर्यंत येऊन मुख्य आरोपी dhananjay munde होणार का? 302 ची कारवाई धनंजय मुंडेंवर होणार आणि त्यांना आत टाकलं जाणार का? अशा बऱ्याच गोष्टी खरं तर आता अनुत्तरित आहेत. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहे. त्यासाठी आपल्या लोकप्रिय चॅनल ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.